आपल्या जेवणाच्या पानामध्ये चटण्यांची जागा असते डाव्या बाजूला. या चटण्या लागतात खूपच थोड्या, पण असतात अतिशय पौष्टिक. आज आपण अशाच वेगवेगळ्या दोन छान चटण्या बघणार आहोत. तोंडाला चव आणणारी पहिली चटणी आपण करतोय तीळ आणि चण्याची खमंग चटणी. प्रोटीन, फायबर्स आणि कॅल्शियमने समृद्ध. दिसते पण किती सुरेख बघा. एक वाटी पॉलिश न केलेले तीळ मंद गॅसवर खमंग सुवास येईल आणि असे चटचटतील तोपर्यंत 3-4 मिनटं भाजून घ्यायचे आणि मग ताटलीत काढायचे. अर्धी वाटी साल काढलेले चणे 2-3 मिनटं परतून घ्यायचे, कारण ते थोडे आधीच भाजलेले असतात. 15-20 कढीलिंबाची ताजी पानं आणि 4 सुक्या लाल मिरच्या त्यासुद्धा 3-4 मिनटं भाजून घ्यायच्या. 1 चमचा जिरं. जिऱ्याचा चटणीला अतिशय मस्त सुगंध येतो. एखादं मिनिटभर परतायचं. 2 टेबलस्पून सुकं खोबरं म्हणजे साधारण मोठे चमचे खमंग भाजून घ्यायचं. गॅस बंद करून 6-7 लसणीच्या पाकळ्यांचे तुकडे त्या गरम कढईमध्ये जरासे परतायचे आणि चटणीमध्ये घालायचे. चवीनुसार मीठ आणि हे सगळं थंड झालेलं मिश्रण मिक्सरमध्ये. त्याच्यात पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, चिंचेचं एक छोटंसं बुटूक म्हणजे छोटासा तुकडा आणि चवीला अगदी पाव चमचा साखर. हे सगळं पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करत असं जाडसर दळून घ्यायचं. अतिशय चविष्ट, खमंग आणि तोंडाला चव आणणारी आपली चटणी तयार. आपली दुसरी पौष्टिक चटणी आहे कारळ्याची चटणी, ज्याला काही जण खुरासणी पण म्हणतात. एक वाटी म्हणजेच 50 ग्रॅम कारळं मंद गॅसवर खमंग भाजायचं. सुवास यायला लागला आणि असं उड्या मारायला लागलं कढईत की ताटलीमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं. अर्धी वाटी दाणे म्हणजे शेंगदाणे 3-4 मिनटं भाजून घ्यायचे आणि त्याची सालं काढायची नाहीत. आपण सालासकटच ते चटणीत वापरणार आहोत. अर्धी वाटी तीळ सुवास येईपर्यंत 3-4 मिनटं भाजायचे. हलकेसे उडायला लागले की ताटलीत काढायचे. अर्धी वाटी सुकं खोबरं छान गुलाबी रंगावर खमंग भाजायचं आणि थंड व्हायला ताटलीत काढायचं. एक वाटी भरून कढीलिंबाची ताजी पानं 4-5 मिनटं छान भाजून घ्यायची.
लाल सुक्या मिरच्या साधारण 7-8 घेतल्यात, त्यासुद्धा 4-5 मिनटं परतून घ्यायच्या. हे सगळं थंड झालं की मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. वाटताना अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. मिक्सरमधनं चटणी अशी जाडसर मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायची. कॅल्शियम आणि फायबर्सने समृद्ध, अँटीऑक्सिडंटचा स्रोत असलेली, पचनाला मदत करणारी, वजन नियंत्रणात ठेवणारी आणि अनेक फायदे देणारी ही चटणी तुम्हीही नक्की करून बघा.